आपण पाहत आहात Action Maharashtra News.
नमस्कार, Action Maharashtra News चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. पुण्यातील वडगावशेरी बाजारपेठेत दुकानांना भीषण आग. वडगावशेरी मतदारसंघातील मतेनगर येथील बाजारपेठेतील दुकानांना शनिवारी दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास भीषण आग लागली. या घटनेत एक फर्निचर दुकान तसंच वडापाव सेंटर जळून खाक झालं. घटनास्थळी पुणे अग्निशमन दलाची 8 वाहनं दाखल झाली होती. त्यांनी तातडीनं आग आटोक्यात आणण्याचे प्रयत्न केले. आगीचे नेमके कारण समजू शकले नाही. बाजारपेठेच्या ठिकाणी भर दिवसा लागलेल्या या भीषण आगीमुळे प्रचंड वाहतूक कोंडी झाली होती. मध्यवस्तीमध्ये खाद्यपदार्थांची तसंच इतर व्यावसायिक दुकाने सुरक्षेची कोणतीही उपाययोजना करण्यात आलेली नाही. ही दुकानं अनधिकृतपणे सर्रास चालवली जातात. यापूर्वी देखील अशा प्रकारे आग लागल्याची लहान मोठ्या घटना घडल्या होत्या. याकडे महापालिका प्रशासन, पोलीस तसंच इतर सर्व यंत्रणांचं सोयीस्करपणे दुर्लक्ष होत आहे, असं नागरिकांचं म्हणणं आहे. अशा भीषण आगीमुळे भविष्यात मोठा अनुचित प्रकार घडू शकतो. या अनधिकृत व्यावसायिकांवर कारवाईची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. Action Maharashtra News, Pune.
सत्य बातमीसाठी बघत रहा Action Maharashtra News.